मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज खास हा तुम नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मित्रांनो आज तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये ही एक एल ई डी टी व्हीचं हे बल्ब आहे. ते बघा, ही माझी ही टी व्ही बिघडलेली आहे. तर ही टी व्ही म्हणजे याला काय प्रॉब्लेम झाला हे मी तुम्हाला सांगतो. तर हे बघा, हे टी व्हीमधले जे आतमध्ये आपल्या एल सी डीमधले हे जे हे टुपं आहेत, हे टुपं का सारख्या जायच्या, म्हणजे मी तीन ते चार वेळा मी दुकानदारांकडे जाऊन ह्या टुपा आणल्या तर त्या काय टिकत नव्हत्या. तर मित्रांनो मी एक डोकलिटी चालवून आपला एल ई डी जो आपण घरामध्ये बल्ब लावतोय त्या बल्बावरती ही टी व्ही चालवले. तर मित्रांनो ही टी व्ही मी कशी चालवले आणि या बल्बाचा मी वापर कसा केला आहे, तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ हा मी तुम्हाला दाखवतोय, व्हिडिओ कुठेही न स्क्रिप्ट करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही माझी आयडिया कशी वाटली हे कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तर चला आता आपण या पुढच्या व्हिडिओला. हे बघा, ही टी व्ही आपली, ही टी व्हीची ही पुढची स्क्रीन आहे आणि आपण जो पाठीमागचा भाग आहे तो या ठिकाणी खाली ठेवलेला. तर बघा मित्रांनो, हे बघा, हे टुपं सारख्या जात असल्यामुळे मी एक डोकलिटी केलेली आहे. हे बघा, हा आतमध्ये एल ई डी बल्ब लावलेले आहे आपण, या थर्मासमध्ये एल ई डी बल्ब लावलेले आणि या एल ई डी बल्बवरती आपण ही टी व्ही चालवलेली आहे. तर हे बघा, आता आपण याला असं पॅक करून घेणार आहेत. हे बघा, असं थर्मास आहे आणि या थर्मासमध्ये आता आपण ही टी व्ही जी आपली आहे ही आपण पॅक करणार आहेत. हे बघा, अशा प्रकारे जी टी व्ही आहे आपली ही आपण पॅक करणार आहेत. बघा मित्रांनो, हे बघा, ह्या टुबा ज्या होत्या याच्यामधल्या ह्या टुबा आपण काढलेले आहेत आणि या ठीक ह्या टुबांच्या ठिकाणी आपण आपला एल ई डी बल्ब लावलेले. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे आपली पुढची स्क्रीन आपण काढून घेतलेली आहे. हे बघा, अशी ही स्क्रीन आहे आणि या स्क्रीनच्या पाठीमागे हे आपण एल ई डी बल्ब टांगलेले हा हा लावलेले आहे आपण आणि याच्यावरती आता आपण ही टी व्ही चालवणार आहोत. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, अशा डोकलिटी चालवून आपण अशा प्रकारे आपले एल ई डी बल्ब लावलेले आहे आपण. हे बघा, आणि हे जे आपली ही स्क्रीन आहे ही स्क्रीन आपण इथे लावून घेणार आहेत. हे बघा, अशी लावून घेणार आहेत आपण. हे बघा, आता आपण हे बघा आपली ही टी व्ही आहे, तुम्हाला एल ई डी बल्ब दाखवतो मी. हे बघा, आपण पाठीमागून या ठिकाणी एल ई डी बल्ब लावलेले. हे बघा, बघा मित्रांनो, आता मी आपली ही जी एल ई डी टी व्ही ही मी तुम्हाला चालून करून दाखवते. आता आपण आतमध्ये याच्यामध्ये बल्ब लावलेले आहे, बघा तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आता आपण आतमध्ये बल्ब लावलेले, बघा हा बल्ब लावलेले आहे आपण. आणि आता आपण हे ते चालू करणार आहोत. हे बघा, आपण ते चालू करू. बघा आता आपण टी व्ही चालू केलेलं आहे बघा. हे बघा मित्रांनो, सोपे आडे खर्च न करता हे बघा हे टी व्ही आता आपण एल ई डी बल्बवरती चालू केलेली आहे बघा.